नमस्कार, मी गजानन सुतार, कर्मचारी आणि महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान कर्मचारी आणि केडर संघटनेचा मी जिल्हाचा सचिव आहे. आपलं हे अभियान, हे आंदोलन जे चाललेलं आहे, हे 84 लक्ष कुटुंबांसाठी चाललेलं आहे. सेपरेट उमेद अभियानाचं विभाग असावा ही आपली शासन दरबारी मागणी आहे. आणि आमचं जे गाव पातळीपर्यंत केडर जे काम करत आहे, तालुका लेवल, जिल्हा लेवल, यांचा स्वतंत्र विभाग बनवावा आणि या सेवा अशाच स्वयंसहायता गटातील महिलांसाठी चालू राहाव्या, हीच आमची इच्छा आहे.
मी महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानातून CTC बोलते. आणि तर आमचा असा विषय की आमचं म्हणजे जे अभियान जे आहे त्याचं विभागणीय केली जावी आणि म्हणजे आमचं अभियान कायम केलं जावं. आता सध्या आम्ही सगळेच कर्मचारी हे थोडक्या मानधनावरती काम करत आहेत. तर आमची अशी अपेक्षा आहे की आम्हाला आमच्या कामा म्हणजे कामा इतकंच आम्हालाही मानधन दिलं जावं आणि बऱ्याचशा म्हणजे गोष्टी आम्हाला बाहेरच्या कामाच्या दिल्या जातात, त्याही न देता आमचं आमचं काम हे आम्ही फक्त गाव पातळीवरती करावं आणि जेणेकरून सगळ्या गोष्टींवरती प्रत्येक वेळेस की CRPंना असं डिवाईड केलं जातं किंवा त्यांनाच सगळ्या कामांचा भर दिला जातो, तर ते न करता आमची विभागणीय करावी एवढीच अपेक्षा आहे शासनाकडे.
उन्नती अभियान या अंतर्गत मी ICRP म्हणून कार्यरत आहे. आमची एवढीच मागणी आहे की आमचा विभाग उमेद अभियान विभाग जे आहे तो वेगळा करावा आणि शासकीय नियमानुसार नेमणूक करावी आणि आमची ICRP किंवा सर्व केडर जे आहेत त्यांची शासकीय सेवेत नेमणूक करून घ्यावी. अंगणवाडी सेविका, आशा वर्कर ज्या जशा आहेत त्यांचं कसं विभाग वेगळा आहे आणि शासकीय आहे, अशा सेवेत आम्हाला पण सामील करून घ्यावं, एवढीच आमची अपेक्षा आहे.
कायम करा, कायम करा, कायम करा, कायम करा. जय उमेद, जय उमेद, जय उमेद, उमेद अभियानाचा, उमेद अभियानाचा.
ठीक.